Hi, hello and welcome back to Time Maharashtra. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं टाईम महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. बघा, माझ्या आजूबाजूचा माहोल बघून तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की गायत्री नेमकी कुठे गेली आहे. तर आता मी मुंबईमध्ये नाही आहे, परंतु मी नाशिकमध्ये आहे आणि आता टाईम महाराष्ट्राच्या पेजवर तुम्हाला मुंबईसह नाशिकमधील देखील लाईफस्टाईलचे आणि फूड्सचे व्हिडिओ आमच्याकडून तुम्हाला दिसण्यात येतील. त्याचबरोबर वेगवेगळा कंटेंट हा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर आता रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधन निमित्त मी नाशिककरांसाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जनतेसाठी राखींचं नवीन काय कलेक्शन आलं आहे ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. या शॉपमध्ये आहे नाशिकमध्ये चांदीचा गणपती आहे. चांदीच्या गणपतीच्या अगदी समोर आलात की समर्थ ज्यूस सेंटर आहे आणि समर्थ ज्यूस सेंटरच्या समोर हे chheda rakshabandhan म्हणून शॉप आहे. या संदर्भातला ॲड्रेस तर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्याचबरोबर यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण देते. तर तुम्हाला देखील राखींसंदर्भात काही छान कलेक्शन बघायचं असेल आणि rakhi खरेदी करायची असेल तर या शॉपला नक्की भेट द्या, कारण यांच्याकडे इतकी छान छान व्हरायटी आहेत की अगदी तुम्हाला काय घेऊ आणि काय नाही असा प्रश्न पडेल. चला तर आपण बघूया. सो या शॉपचे माझ्यासोबत ओनर आहेत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की राख्यांमध्ये काय काय नवीन कलेक्शन आहे आणि किती रुपयांपासून आहे. हॅलो, मला सांगा की आता सध्या म्हणजे मी खूप ठिकाणी ऐकलं आहे की तुमचं खूप जुनं दुकान आहे, काय सांगाल एकंदरीत?
हॅलो. आपलं 40 इयर्सपासून आपलं राखीचं होलसेल मॅन्युफॅक्चरच आहे आपण. आपल्याकडे 1 रुपये राखीपासून तर 5000 रुपये डझनपर्यंत आहे.
ओके, आणि एकंदरीत मला दाखवा की कशा राख्या आहेत. म्हणजे मी खूप ठिकाणी बघते की इथे खूप शॉपवाले जे आलेत, म्हणजे इतर शॉपवाले जे इथे कलेक्ट करायला आलेत rakhi, काय सांगा?
आपल्याकडं ऑल टाईपचे म्हणजे गुजराती, मारवाडी, महाराष्ट्रीयन सगळे टाईपचे राख्या भेटतात. कपल राखीपासून सगळे किड्स वेअर सगळे.
ओके, आणि आता जर ह्या राख्या पाहिल्या मी तर ह्याची काय म्हणजे सध्या महाराष्ट्रीयन पाहिलं तर
ह्याच्यात आता 15 रुपये डझनपासून राहतं. 15 रुपये डझनपासून तर तुम्ही 5000 रुपये डझनपर्यंत सगळे मिक्स व्हेरायटी राहते.
त्याचबरोबर इथे मी कपल rakhi देखील पाहिली तिथे, तर त्या कपल राखीची काय प्राईज आहे एकंदरीत?
कपल rakhi 25 रुपये पेअरपासून स्टार्टिंग आहे, 25 रुपीज पेअरपासून.
आणि यंदा किड्ससाठी काय ऑप्शन आहेत?
किड्समध्ये लाईटवाले राहता, बेल्ट राहता, पोपेट राहता, खूप व्हेरायटी आहे. म्हणजे इतकी व्हेरायटी की सांगू नाही शकत असं.
ओके, त्याची काय एकंदरीत असेल प्राईस?
10 रुपये पीसपासून.
10 रुपये पर पीस.
10 रुपये पीस, हो.
आणि कोणाला समजा पर पीस असं सिंगल घ्यायचं असेल तर मिळतो?
भेटू शकता, होलसेल भावातच भेटेल सिंगल पीस पण.
सिंगल पीस होलसेल भावात.
इवन रिटेलवाल्यांनाही होलसेल रेटमध्ये भेटेल.
अरे वा, म्हणजे अगदी तुम्हाला जर का कोणाला शॉपसाठी काही करायचं असेल किंवा होलसेल रिटेल दोन्हीमध्ये ह्यांच्याकडे एकच भाव आहे आणि ते देखील अगदी वाजवी दरामध्ये. त्याचबरोबर मला सांगा की आता सध्या खूप इथे गर्दी आहे, कसा ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
चालतं, रिटेल होलसेल सगळे मिक्स होऊन जाता, सगळं दोन्ही मॅनेज करताय, जम होऊन जातं setting.
Okay, thank you. Raksha Bandhan म्हटलं की बहीण आणि भावाच्या नात्याचा हा अतूट सण. याच निमित्त आम्ही यंदा नाशिककरांसाठी काही खास कलेक्शन घेऊन आलो आहोत. nashik मेन रोडला चांदीच्या गणपतीजवळ chheda rakshabandhan म्हणून एक दुकान आहे. या दुकानात अगदी 1 रुपयापासून वेगवेगळ्या राखींचे कलेक्शन आहे. लहान मुलांसाठी तर छोटा भीम आणि चुटकी, डोरेमॉन, बेन 10 अशा वेगवेगळ्या कार्टून्सचे भरपूर सारे ऑप्शन्स इथे उपलब्ध होते आणि ते देखील अगदी वाजवी दरात. त्याचबरोबर काही ठिकाणी आपल्या भावासोबत आपल्या वहिनीला देखील rakhi देण्याची किंवा बांधण्याची पद्धत आहे, तर त्यांच्यासाठी कपल्स राखीचे देखील भरपूर ऑप्शन्स उपलब्ध होते. त्याचबरोबर कपल्स राखीमध्ये इवल I हा प्रकार देखील मोठ्या प्रमाणात इथे दिसून आला. इवल I rakhi, चंदनापासून बनवलेल्या rakhi, रुद्राक्षाच्या rakhi, गणपती किंवा मोर असे नक्षीकाम असलेल्या rakhi अशा भरपूर साऱ्या राखींचे ऑप्शन या दुकानात पाहायला मिळाले. यांच्याकडे अगदी 1 रुपयापासून ते 1000 रुपयांपर्यंतच्या rakhi आहेत आणि ते देखील होलसेलच्या भावात. तर या दुकानाला तुम्ही कधी भेट देताय आणि तुमच्या भावासाठी तुम्ही कधी rakhi घेताय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच ताज्या आणि नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर नाशिकमधील लाईफस्टाईल आणि फूडचे व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या टाईम महाराष्ट्राला नक्की फॉलो करा. धन्यवाद.